तुमच्या आश्वासनावर जगू शकत नाही शेतकरी ही प्युअर फसवणूक हो ती जून मध्ये मेल ना शेतकरी तोवर आता तुम्हाला आता त्याला संकटातून शेतकऱ्यांना बाहेर काढणं गरजेचं आहे आता हॉस्पिटलला नेऊन इंजेक्शन देण्याची गरज आहे तुम्ही म्हणताय त्याला सहा महिन्यांना ने नेऊ ते जगणारच नाही कर्जमाफीच आश्वासन सुद्धा या सरकारने दिलं हे नाही होणार ना बघा आजची परिस्थिती इतकी भयानक आहे शेतकऱ्यांशी तुमच्या आश्वासनावर जगू शकत नाही शेतकरी ही प्युअर फसवणूक आहे ही शेतकऱ्यांची महाराष्ट्रातल्या जनतेची ही प्युअर फसवणूक आहे तुम्ही आश्वासनं देताल तुम्ही सांगणार की आम्ही शब्द देतो आज शब्दावरती पोट भरणार नाहीये लोकांच्या घरात लेकरांना वह्या आणि साधे पुस्तकं सुद्धा राहिलेली नाही इतकी भयानक विदारक परिस्थिती शेतकऱ्याची झाली त्यांच्या जनावरांपासून पिकापासून सगळं वाहून गेले आणि तुम्ही शब्द देणार किंवा आश्वासन देणार याच्यावरती शेतकरी जगू शकणार नाही फसवलं पुन्हा एकदा शेतकऱ्यांना सरकारनं फसवलं होणारच नाही देवेंद्र फडणवीस काय म्हणाले की तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत आम्ही शिष्टमंडळांसोबत तारीख ठेवली आहे त्या तारखेपर्यंत आम्ही सरसकट कर्ज माफी करू पण त्याला अजून सहा महिन्याचा आहे दोन ऋतू उलटून जातील तेवढ्यात शेतकऱ्यांना मदत ही शेवटी मिळणारच नाही असं वाटतंय का तुम्हाला ती जून मध्ये मेलाना ना शेतकरी तोवर आता तुम्हाला आत्ता त्याला संकटातून शेतकऱ्यांना बाहेर काढणं गरजेचं आहे तुम्हाला आत्ता गरज आहे तातडीची मदतीची म्हणजे एखाद्या पेशंटला आत्ता हॉस्पिटलला नेऊन इंजेक्शन देण्याची गरज आहे तुम्ही म्हणताय त्याला सहा महिन्यांना ने नेऊ ते जगणारच नाही ही, ही सरकारनं चालवलेली शेतकऱ्यांची शंभर टक्के फसवणूक आहे आणि याचे परिणाम सरकारला भोगावे लागणार आहेत आता जास्त नुकसान झालं होतं दिवाळी आधी मदत म्हणजे होती शेतकऱ्याची दिवाळी काळी झाली का काय मुख्यमंत्री विश्वास ठेवायचं का नाही आता काय आठवायचं आहे आता काय विश्वास ठेवायचा विश्वास ठेवाला की केलं काय काय केलं चार चार अन्न तीन तीन रुप हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर पडायले आहेत काहींच्या खात्यावर तर नाही शेतकऱ्याला सात हजार पडायलेत काहींच्या तर आणखीन मिळच लागत नाही कोणाचे खाते खराब म्हणून सांगतात ब्लॉक म्हणून सांगतात हे सरकारचे सिस्टम जाणून बुजून आणि तुम्ही पाच सातच लाख लाख दोन दोन लाखाचं नुकसान झाला आहे सहा सात हजार रुपये द्यायला तुम्ही त्याचं जे पीक होतं त्याच्यातलं सर्वलं पीक काढलेलंच दहा दहा हजार रुपये पंधरा पंधरा हजार रुपये शेतकऱ्यांची गेली ती रिअल परिस्थिती आहे आणि तुम्ही जर त्या शेतकऱ्याच्या भावनेशी खेळणार असाल तर शेतकरी तुम्हाला सोडत नाही अरे जून म्हणजे काय जून कुठं आहे तर अहो किती साधं उदाहरण आहे ना एखादा पेशंट आता खूप आजारी आहे त्याला आत्ता दवाखान्यात आहे तुम्ही म्हणता त्याला सहा महिन्या नेव्हतो ने मरण ना मूर्खपणाचं लक्षण सरकारमध्ये असायला नाही पाहिजे परंतु आता याचे दुष्परिणाम भोगावे लागणार जाम केला म्हणून हे ना मोगलाईपेक्षा भयंकर वागायला लागले सरकार म्हणजे आता आमचं बी उदाहरण जर द्यायचं ठरलं ना मुंबईन आलेलो आता आम्ही दीड दोन महिने झाले आंदोलनात काही पोरांना आमच्या आत्ता नोटीसा द्यायला लागलेत म्हणजे गुन्ह्याच्या तुम्हाला करायचं तुमचा इतका ऍक्टिव्ह आहे कायदा तर तवच करायचे त्याच दिवशी इतक्या दिवसानं का म्हणजे काय नुसतं सूड भावनेनं वागायचं आम्ही म्हणतो ते ऐका नाहीतर तुमच्यावरती गुन्हे दाखल करू तुमच्या मागे ईडी लावू तुमच्या मागे एसआयटी लावू तुमच्यावर खोटे गुन्हे दाखल करू नसता आमच्या बाजूनं आमच्या आमदाराच्या बाजूने आमच्या पक्षाच्या बाजूने सत्तेच्या बाजूने राहा बोला नसता मग गुन्हे करून तुम्हाला मध्ये फेकणार पहिलं असं नव्हतं पहिलं काय होतं विरोधाला विरोध केला ना तर ते मान्य करायचे असं जेरी सांगत नव्हते जाणून बिजून वैयक्तिक मॅटर काढणार काही पण कोर्टाने करणार खोटे गुन्हे दाखल करणार त्याच्यावरती पोलिस पाठीमागं पाठवणार म्हणजे ही दडपशाही म्हणजे ही मोगलाईपेक्षा भयंकर चालवले सध्या आता तुमच्या म्हणण्यानुसार समजा नागपूरच्या आंदोलकांवरती गुन्हे दाखल झाले काय केलं नुसते रस्त्यालाच बसले ना दुसरं काय केलं आणि मग सरकार जर ऐकत नसेल शेतकऱ्यांसाठी तर रस्त्यावर न बसायचं तर कुठं बसायचं एक माध्यम असतं सरकारनी आपला आवाज ऐकण्याचं एक माध्यम असतं त्याच्यामुळं गोरगरीब लोक उठतात शेतकरी उठतात आणि रस्त्यावरती बसतात त्याच्यासाठी गुन्हे दाखल करायची काय गरज त्याच्यावरती गुन्हे दाखल करायचे अहो तुमचा नुसता ताफा चालला तर चार चार पाच पाच घंटे ट्रॅफिक जाम राहते शहरातली तेव्हा गुन्हे दाखल होतात का मंत्र्यांवरती मग तेव्हा होतात का म्हणजे ही ही भूमिका तुटत आता आमच्याकडे जर खेळत आले तर यांच्यामुळे पुरा रस्ता बंद मग आमच्याही लोकांचं काहीतरी गडबडीचं काम असेल ना कुणाला पेपरला जायचं असेल कुणाला शाळेत जायचं असेल कुणाला हॉस्पिटलला न्यायचं असेल कुणाला तरी बँकेत जायचं असेल कुणाला तरी शाळेवर जायचं असेल एखाद्या शिक्षकाला जायचं असेल एखाद्या अधिकाऱ्याला आमच्या रस्त्यावर जायचं असेल ना त्यावेळेस विचार करत नाहीत ना मग मग त्यांच्यावरती कुणी दाखल होत का नाही होत ते सुद्धा दोन दोन तीन तीन घंटे जाम करत आणि एवढं कोणचं शेअर ते असं की सोन्याचं उत्पादन करता येईल हिरे हिरेमानिक मोती पिकत येते तिथं म्हणून लयच लॉस झाला हो राज्य सरकारचा किंवा महाराष्ट्रावर लयच आता खूप मोठं संकट कोसळ नागपूरला एखादा रस्ता अडविला म्हणजे हिरे हिरेमानिक मोत्याचे बंद व्यापार बंद पडले काय का लय अमृत निघत का तिथून म्हणून लयत लोक जगत येताना तिथून अमृत जायचं होतं ना आता ते तुम्ही रस्ता अडवल्यामुळं सगळे देशातच मर मरण आले जगातले लोक खूप तारफडालेला असं काही आहे का काय ना खरंच शेतकऱ्यांनी माझं तर एक सांगणं आजच्या प्रेसच्या माध्यमातून सगळ्यात महत्वाचं वाक्य सरकारसाठी आणि शेतकऱ्यांसाठी गोर गरीब शेतकऱ्यांना आपण आपला लढा लढा कोणावर विश्वास ठेवू नका कोणावरच आपण आपला गरीबांना लढा जसं मराठ्यांनी गरीबाचा लढा उभा केला जिंकला ना गोर गरीब शेतकऱ्यांनी कोणावर विश्वास ठेवू नका आपण आपला लढा लाडा लढा जिंका तरच तुम्हाला सुखाचे दिवशी दिवस येऊ थे। शकतात